राज्यात मुंबई, ठाणे, Pune, नाशिकसह एकूण 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. त्यामुळे आता होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आपल्याच बालेकिल्ल्यामध्ये म्हणजेच Pimpri Chinchwad आणि Pune महानगरपालिकेमध्ये स्वबळावर निवडणूक लढणार असल्याचं निश्चित झालंय. कारण एकीकडे याच संदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Pune आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी आमनेसामने असेल हे जाहीर केलंय, तर दुसरीकडे अजित पवारांनी स्वतः Sharad Pawar गटातील नेत्यांना फोन करून चाचपणी केली असता शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या Pune शहराध्यक्ष Prashant Jagtap यांनी त्याला तीव्र विरोध केलाय. यामुळे अजित पवारांसाठी आता एकीकरणाचं देखील दार बंद झालंय असं दिसतंय. परिणामी अजित पवारांच्या पक्षाचं भाजपशी जुळलं नाहीये आणि शरद पवारही त्यांना जवळ करेनात अशी परिस्थिती त्यांची झाली आहे. त्यामुळे या परिस्थितीत अजितदादांची राष्ट्रवादी एकाकी पडली असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मग आता अजितदादा काय करणार? स्वबळावर लढणार की काही नवं समीकरण शोधणार असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित झालाय. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर महापालिकेच्या निवडणुका जाहीर होताच भाजपने राष्ट्रवादी काँग्रेस सोबत बहुतांश ठिकाणी युती करण्यास नकार दिला, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सोबत घेण्याची तयारी भाजपने दाखवली आहे. विशेष म्हणजे या युतीबाबतची बोलणी यापूर्वीच वरिष्ठ पातळीवर झाली असण्याची शक्यता आहे. त्यामुळेच कुठेतरी अजित पवारांची राष्ट्रवादी ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जुळून घेण्याच्या भूमिकेत होती असं म्हटलं जात आहे. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पहिल्यांदाच महापालिकेची निवडणूक होतीये, त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादीला भाजप विरोधात एकत्र लढून भाजपला शह देणं शक्य होईल असं बहुतांश कार्यकर्त्यांना वाटत होतं. त्यामुळे Pune महापालिकेत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र निवडणूक लढवावी अशी बऱ्याच कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचे Pune शहराध्यक्ष Prashant Jagtap यांनी मात्र या निर्णयाला स्पष्ट विरोध दर्शवला होता. आघाडी झाली तर मी राजकारणातून संन्यास घेईल असा थेट इशाराच Prashant Jagtap यांनी दिला होता. आणि एवढाच नाही तर प्रशांत जगतापांनी अजित पवारांसोबत आघाडी करू नये यासाठी त्यांनी Sharad Pawar यांचं मन वळवलं असल्याचंही काही राजकीय निरीक्षकांचं मत आहे. Prashant Jagtap यांच्या या टोकाच्या भूमिकेनंतर खुद्द उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील पुण्यातील शरद पवारांच्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांना फोन करून नेमकं प्रशांत जगतापांचा विरोध का आहे अशी विचारणा केली असल्याचं देखील सांगितलं जात होतं. त्यामुळे Ajit Pawar Pune महापालिकेमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जायला आग्रही असल्याचं समोर आलं होतं.
मुळात सुरुवातीपासूनच अजित पवारांच्या पक्षातील वरिष्ठ नेते Pune महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढण्याच्या मानसिकतेत दिसत नाहीये. शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी सुरुवातीपासूनच अजित पवारांकडे भाजपसोबत युती करण्यासाठी आग्रह धरला होता. या आग्रहानंतर अजित पवारांनी आपल्याच वरिष्ठ नेत्यांना फटकारलं देखील होतं आणि स्वबळाची तयारी करण्यास सांगितलंही होतं. दरम्यान अजित पवारांनी फटकारल्यानंतर देखील स्थानिक राष्ट्रवादीचे नेते मात्र भाजपसोबत युती करण्याबाबत शेवटपर्यंत आग्रही राहिले. वेळप्रसंगी अत्यंत कमी जागा मिळाल्या तरी चालतील, परंतु भाजपसोबत युतीत जाऊनच निवडणूक लढू अशी भूमिका त्यांनी स्थानिक वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी दाखवली होती. मात्र वरिष्ठ पातळीवर झालेल्या बैठकीनंतर युती होणार नाही याबाबत स्पष्ट संकेत Ajit Pawar यांनी स्थानिक नेत्यांना दिले. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत युती होण्याची शक्यता मावळल्यामुळे स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून आघाडीच्या पर्यायांची चाचपणी करण्यास सुरुवात करण्यात आली. त्यातच नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये काही ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्याने या आघाडीच्या चर्चांना अधिकच बळ आलं. मात्र Prashant Jagtap यांनी यामध्ये खोडा घातला असल्याचं दिसून आलं. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा विचार केला तर आगामी महापालिका निवडणुकीसाठी त्यांच्याकडे महाविकास आघाडीचा मस्त पर्याय. जर कधी महापालिकेसाठी वेगळी आघाडी झालीच आणि काँग्रेस त्यातून बाहेर पडली तर मनसे आणि ठाकरेंची शिवसेना देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेण्यासाठी उत्सुक आहेत असं म्हटलं जात आहे. कारण ऑलरेडी काँग्रेसने तर स्वबळाचा नारा दिलाय. त्यामुळे महाविकास आघाडीसोबत जाऊन शरद पवारांची राष्ट्रवादी निवडणूक लढू शकते, ते सेफ आहे. पण मात्र तसा कोणताच पर्याय सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे नसल्यामुळे अजित पवारांची तुर्तास गोची झाली असं दिसतंय. म्हणजे बघा ना, अजित पवारांचे राष्ट्रवादी महाविकास आघाडीसोबत जाऊ शकत नाही, दुसरीकडे भाजप त्यांना सोबत घेत नसून शिंदे यांची शिवसेना भाजप सोबत निवडणूक लढणार आहे. यामुळे सध्या तरी Ajit Pawar त्यांच्या राष्ट्रवादीकडे कोणताही पर्याय युती आघाडीसाठी उपलब्ध असल्याचं पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे सध्या तरी अजित पवारांचं राष्ट्रवादी एकाकी पडली असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.